मयत कुत्रे पालिका आयुक्तांना भेट देण्यासाठी घेऊन आलेल्या प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी पालिका प्रवेशद्वारावर अडवलंय. यावेळी Prahar sanghatana पदाधिकाऱ्यांनी पालिका प्रवेशद्वारात ठिय्या देत पालिका प्रशासनाचा निषेध नोंदवला. सोलापुरातील इंदिरानगर परिसरातील एका महिलेला या कुत्र्यानं चावा घेतला. राहत ॲनिमलशी संपर्क साधून या कुत्र्यांना त्यांच्या हवेलीत केलं. यावेळी कुत्र्यांना इंजेक्शन दिल्यानंतर ते मयत झाले. ते कुत्रे मनपा आयुक्तांना भेट देण्यासाठी घेऊन आल्यानंतर पोलिसांनी प्रहार कार्यकर्त्यांना प्रवेशद्वारात अडवलंय. सोलापूर शहरात भटक्या कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून पालिकेनं ही भटकी कुत्रे नागरिकांच्या अंगावर सोडली असल्याचा आरोप केलाय. शिवाय गुरुवारी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचा दौरा असून यावेळी पालिका आयुक्तांच्या दालनामध्ये जिवंत कुत्री सोडण्याचा इशारा प्रहार संघटनेनं दिला आहे. Tejwarta news network, Solapur.
देणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. तुम्ही साहेब मस्ती करायला महापालिकेत लोकं. मग तुम्ही बोला ना साहेब, तुम्ही काय उपाय
होश में आओ, होश में आओ, अपना भिड़ो, बच्चू
महापालिका बच्चू कडू.
विजय
बच्चू भाऊ बच्चू कडू साहब तुम आगे बढ़ो.
तुम्हारे साथ है।
नसबंदी करतो म्हणजे नसबंदी करत नाही, काहीच करत नाही. फक्त बाहेर पुरात होता आणि पैसे खाले हरामखोर लोक.
आहे, जो मेलेला कुत्रा घेऊन आणलेला आहे सोलापूर महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारासमोर.
इंदिरानगर परिसरात एका आमच्या बहिणीला ह्या कुत्र्याने चावा घेतला. चावा घेतल्यानंतर ह्या कुत्र्यासाठी जे ह्याला पकडून वॅक्सिनेशनसाठी ते राहतच्या लोकांना या लोक या परिसरातील लोकांनी बोलवलं आणि बोलवल्यानंतर त्याला इंजेक्शन दिले दिले हे कुत्रा मेला. आणि आपण तुम्ही बघत असेल की सोलापूर शहरातील नई जिंदगी असेल, शास्त्री नगर असेल, सोलापूर शहरातील सर्वच भागामध्ये कुत्र्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. आम्ही वारंवार महानगरपालिकेला, आयुक्तांना, उपायुक्तांना, ॲडिशनल आयुक्तांना आम्ही सांगतो की तुम्ही सोलापूर शहरातील कुत्र्यांचा बंदोबस्त करा, परंतु ते बंदोबस्त करायला तयार नाही. सामान्य लोकांसाठी हे जनावर जे आहे ना एक बॉम्ब सारखं फिरू लागलेत. सामान्य लोकांना चावा घेतात, लहान मुलं यांच्यापासून सुरक्षित नाही आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण बघितलं तर महानगरपालिका कुठलंही काम करायला तयार नाहीये आणि याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला माननीय पालकमंत्री साहेब येणार आहेत. आता हे जो जो मेलेला कुत्रा आम्ही घेऊन आला, पालकमंत्री ज्या दिवशी येतील त्या दिवशी सोलापूर शहरातील कुठं कुठं कुत्रे असतील ते सर्व कुत्रे आणून मी महानगरपालिकेत सोडणार आहेत.
म्हणजे भटक्या कुत्र्यांचा त्रास वाढलाय सोलापूर.
भटक्या कुत्र्यांचा अक्षरशः वैताग आलाय हो. सामान्य लोकांचं जगणं मुश्किल झालेलं आहे.
आज मेलेलं कुत्रं तुम्ही महापालिका आयुक्तांना काय गिफ्ट देणार आहे?
हे त्यांची मालमत्ता ना तिने सोडून दिले लोकांना मारण्यासाठी.
आमचा असा स्पष्ट आरोप आहे की महानगरपालिकेने असे काही जनावर सोलापूरकरांच्या अंगावर सोडलेले आहे की तुम्ही त्याला मारा, संपवा, तरच आम्हाला पैसे भेटतील. टॅक्ससाठी तुम्ही बघा, टॅक्स मिळवण्यासाठी वारंवार त्या ठिकाणी अनेक ठिकाणी तुम्ही बघितलं की बोर्ड लावलेत. मग लोकांचे जीवन काय महत्वाचं नाही का? महानगरपालिका पैसेच महत्वाचे का?
आता ते महापालिका आयुक्तांना गिफ्ट देणार का?
आम्ही महापालिका आयुक्तांना हे गिफ्ट देण्यासाठी आणलेलं आहे, पोलिसांनी आम्हाला अडवलेलं आहे. महापालिकेचे जबाबदार अधिकारी जर दहा पंधरा मिनिटात आले नाही तर आम्ही हे घेऊन जाऊन महापालिका आयुक्तांच्या टेबलावर ठेवणार आहोत.